हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली माझी किचन ट्रॉल्यांची साफसफाई. एकदम झटपट किचन ट्रॉल्या मी कशा साफ करत असते तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. ज्यावेळेस मला किचनच्या ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करायच्या असतात आणि जास्त करून मी संध्याकाळच्या वेळेसच क्लिनिंग करते, कारण दिवसाचं तर मला अजिबातच वेळ मिळत नाही. आणि संडे म्हणले की संडे नावालाच संडे असतो, पण संडेचा पण पूर्ण दिवस आहे तर स्वयंपाकात सुट्टी वगैरे असते, त्यामुळे ते दिवस पण पूर्ण उलट संडेला तर बाकीचे काही किचनमधले म्हणा किंवा जे काही बाकीचे कामं आहेत तर ते करायलाच मिळत नाहीत. त्यामुळे मी काय करत असते, सकाळचं तर संचितचं स्कूल वगैरे असतं, दुपारी पण काही वेळ मिळत नाही. मग संध्याकाळचं काय करायचं, स्वयंपाकामध्ये काय तर लाईटच बनवायचं आणि मग किचनचे जे काही ट्रॉल्या असतील, कपाटं वगैरे, भांड्याचं कपाट पण अधूनमधून मी घासून घेत असते, ते मी संध्याकाळच्या वेळेसच करत असते. म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाला फक्त भात बनवायचा, पुलाव बनवायचा किंवा खिचडी काय तर असं बनवायचं आणि बाकीचा जो काही वेळ आहे तर तो आहे तर किचन ट्रॉल्यांची साफसफाई करण्यात घालवत असते मी. आणि जरी झटपट जरी म्हणलं तर कमीत कमी 1 तास सव्वा तास तर ट्रॉल्या घासून स्वच्छ करून सगळं व्यवस्थित किचन होईपर्यंत तर 1 तास सव्वा तास तर जातोच. आणि तो पण मी किचनमध्ये पसारा वगैरे न करता कशा ट्रॉल्या साफ करत असते ते पण तुम्हाला आता मी दाखवतेच. तर आता सगळ्यात पहिला हा कप्पा मी घेतला आहे. हा म्हणजे आता तुम्हाला वाटेल कोणता, तर ह्याच्यामध्ये मी ठेवत असते चमचा, पळी, उलतन, नंतर पक्कड, लायटर वगैरे ह्या कप्प्यामध्ये ठेवत असते मी. आणि सगळ्यात जास्त याच कप्प्याचा माझ्याकडून तर वापर होतो, कारण स्वयंपाकामध्ये लागणाऱ्या म्हणजे चमचा, उलतन तर लागतंच, पळी वगैरे ते ह्याच्यातच ठेवलेलं असतं. त्यामुळे सारखं स्वयंपाक करताना काय तर आपला हात काही इतका स्वच्छ तर नसतो. स्वयंपाक करताना म्हणलं की पिठाचा, तेलकट वगैरे हात असतोच आणि ते ह्या कप्प्याला हात लागला की सगळ्यात जास्त हाच कप्पा घाण होतो, त्यामुळे ह्यालाच घासायला पण जास्त वेळ जातो. त्यामुळे मी काय केलं, चमचे उलतन जे काय आहे ते एका ताटामध्ये काढून ठेवलं आणि तो कप्पा साईडलाच काढून ठेवला. त्याला आताही सगळं कट्टा वगैरे घासून सगळं स्वच्छ करून झालं की निवांत त्याला घासायचं, चांगलं वाळवायचं आणि वाळवून झाल्यानंतर मग इथं आहे तर ह्या कप्प्यामध्ये ठेवून चमचे उलतन आहे तर व्यवस्थित ठेवणार आहे. तर पांढरा कलर असल्यामुळे होतं काय, घाण पटकन होते आणि घासायला पण भरपूर असा वेळ लागतोय आणि थोडासा जरी डाग जरी पडला तर लगेच दिसतोय. त्यामुळे मी काय करत असते, साबण आहे आपला भांडे घासायचा विम बार, त्याने सगळं घासून घेत असते. भरपूर असा साबणात पाणी टाकायचं, चांगला साबण असा एकदम पातळ करायचा. साबण चांगला पातळ झाला की कसं असं एकदम पातळ होतो आणि त्याचा फेस पण जास्त होतो आणि तेलकट डाग वगैरे जे काय असतील तर ते पटकन निघतात. मी किचन ट्रॉल्यांची साफसफाई करताना बाकी काहीच वापरत नाही, फक्त साबण आणि जे काते आपला घासणे असतो तारेची, त्या तारेच्या घासणीने घासून घेते. पटकन पण होतं आणि तेलकट डाग पण अजिबात निघत नाहीत. पण प्रॉब्लेम होतो काय, साबणाने एकदम फेस जास्त होतो आणि तेलकटपणा निघायचं म्हटलं तर साहजिकच आहे फेस जास्तच लागतोय. आणि फेस जास्त झाल्यामुळं काय होते ते नंतर ज्यावेळेस कपड्याने पुसून घेते त्यावेळेस पटकन निघत नाही, वेळ भरपूर जातोय. थोडं थोडं म्हणलं तर 1 तास तर सहजच जातो. त्यामुळे मी काय केले, एका साईडला बादलीच ठेवली, नळाखाली बादली भरून ठेवली आणि एक कपडा केला. ते कपड्याने जवळजवळ एक ट्रॉलीचा कप्पा आहे ना तर एक 5 ते 7 पाण्याने म्हणजे असं कपडा व्यवस्थित त्या बादलीमध्ये हे करायचा, पिळायचा आणि नंतर ते ट्रॉली व्यवस्थित पुसून घ्यायची. तर असे 5-6 वेळा करावं लागते मी, तरी पण मी शॉर्टकटमध्ये दाखवले. इतकं जर डिटेलमध्ये दाखवत बसले असते तर व्हिडिओ खूप जास्त मोठाच्या मोठा झाला असता. तरी पण मी व्हिडिओ थोडासा पळवून आपला असं तसं करत एकदम 12 ते 13 मिनिटांमध्ये तुम्हाला दाखवले. आणि तेच मी डिटेलमध्ये जरी दाखवलं तर तुम्हाला जास्तच बोर होईल, त्यामुळं आपलं शॉर्टकटमध्ये दाखवून सांगते पण मी. आणि ते फेस जास्त झाल्यामुळं काय होते, एक पुसावंच लागते. ते पुसायला घेतलं की समजतेच ते, असं वाटते की अजून पुसावं अजून पुसावं, असं करत करत एक 4-5 वेळा तर कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यावं लागते. आणि मी काय करत असते, ज्या कप्प्यातून जे साहित्य काढले, आता ह्या कप्प्यातून मी आता काय काढलं, पोळपाट बेलणं, नंतर चपातीला तेल लावण्यासाठी मी एक सेपरेट डब्बा केला आहे आणि पिठासाठी एक सेपरेट डब्बा केला आहे. कारण मला संचेसाठी कधी पण चपाती करावी लागते आणि मग ते सारखं सारखंच पिठाच्या डब्यात जा, थोडंसं पीठ घे चपातीला लावायला, असं मी करत नाही. मी सेपरेटच एक सुका पिठाचा डबा केला आहे. ज्यावेळेस मला चपाती करायची असते तर तो छोटा चपातीचा डबा घेत असते आणि चपाती वगैरे करून झाले की ते डबा ठेवत असते. त्यामुळे ते 3-4 वस्तू आहेत तर त्या कप्प्यात असतात. आणि ते पण कप्प्यातल्या वस्तू काढून ठेवायच्या साईडला, तो कप्पा घासायचा, पुसायचा आणि सरकवून ठेवायचा. नंतर बाकीचे जे काही कप्प्यांची आपली साफसफाई चालू आहे तोपर्यंत तो कप्पा बऱ्यापैकी वाळतोच. आणि कपडा कसं पिळून घेताना व्यवस्थित पिळायचा, असं एकदम म्हणजे कपड्यामध्ये पाणी कसलंच नाही राहिलं पाहिजे असा कपडा पिळायचा. आणि कपड्याने ट्रॉल्या व्यवस्थित पुसून घेतल्या का पटकन वाळतेत. आणि फॅन पण चालू ठेवायचा. मी फॅन चालू ठेवूनच अशी साफसफाई वगैरे करत असते, म्हणजे पटकन निघतं आणि व्यवस्थित काळजीपूर्वक करायचं. होतं काय, सारखा सारखा पाण्यात आपला हात असतो. आता एक जवळपास तास तर सहजच जातो आणि एक तास सारखा पाण्यामध्ये हात असला की हाताची स्किन पण जरा पातळ होते, त्यामुळे जरा थोडं काय लागलं की माझा तर लगेचच कट होतो हात, असं कापती स्किन लगेच. त्यामुळे मी काय करत असते, जरा हळूहळूच करत असते, जास्त गडबड वगैरे करायची नाही. म्हणून काय करायचं, संध्याकाळचा स्वयंपाक कमी करायचा, पण इथं काळजीपूर्वक आणि शांततेत करायची सगळी किचनचे जे काही कामं आहेत ते. आता ही किचनची क्लीनिंग आहे तर मी एक महिना दीड महिना झाला की करत असते, कधी कधी 2 महिने पण होतात. पण होतं काय इथं म्हणजे असं ऊन वगैरे कसलेच येत नाही आणि ऊन नसल्यामुळं कसं झुरळं लगेचच वाढतात. त्यामुळं मला कसं एक महिना होत आले की लगेचच मला साफसफाई करावी लागते, नाहीतर झुरळं काय होतं जरा जास्तच हे होत गेलं की टाईम लावत गेलं ना साफसफाईला, मग ते झुरळं हळूहळू हळू वाढतात आणि जास्त वाढतात. त्यामुळे मी काय करते, मी आता हेच केलं की किचनचे ट्रॉल्या आहेत तर त्या जास्त घाण होऊ द्यायच्या नाहीत. किचनच्या ट्रॉल्या घाण होत गेल्या की मग ते झुरळं हळूहळू हळूहळू वाढत जातात आणि मग ते एकदा वाढली का झुरळं अजिबातच कमी होत नाहीत. त्यामुळे मी त्या झुरळांसाठी का असे ना एक महिन्यातून एकदा तर किचनची अशी एकदम साफसफाई करत असते. आणि एक 15 दिवस म्हणा किंवा 8 दिवसातून म्हणा फक्त कपड्यांनी पुसून घ्यायचा, असं थोडीफार काय जिथं तिथं थोडंसं असं वाटलं की घाण, हा बाबा थोडंसं काय तर घाण पडले, त्यावेळेस ते फक्त सुक्या कपड्यांनी मी घाण वगैरे काढत असते. नाहीतर इतर वेळेस अशी डीपमध्ये क्लिनिंग करून घेत असते मी. आणि सगळं व्यवस्थित असं घासून घ्यायचं, बाहेरून वगैरे घासायचं, पुसून पण सगळं व्यवस्थित घ्यायचं. आणि असं सगळं म्हणलं तरी थोडं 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 जरी म्हणलं तर भरपूर असा टाईम जातो आहे. आणि मग जास्त हे सगळा एकदम पसारा पण काढायचा नाही. काय होतं कधी कधी आपण एकदमच सगळा पसारा काढला की ते पसारा बघूनच मग नको वाटतं कामं करायला. त्यामुळे मी तर कधीच करत नाही. मी काय का असे ना, भांडे असे ना, किचन ट्रॉल्यांची साफसफाई असे ना, किंवा भांड्याचं कपाट का पुसायचं असे ना, मी काय करते कधीच सगळं एकदमच काढून सगळं एकदम करत नाही. एक एक कप्पा काढायचा, एक कप्पा काढायचा, त्या कप्प्यातलं सामान साईडला काढायचा, तो कप्पा व्यवस्थित पुसायचा, तो बऱ्यापैकी सुकत आला का लगेच सामान तिथं ठेवायचं, नंतर दुसरा करायचा. असं केलं की काय होतं, किचन पण जास्त घाण दिसत नाही, पसारा पण दिसत नाही. आणि आपल्याला काय वाटतं, हा चला आता पसारा दिसत नसलं की थोडं वाटतं की चला आता थोडंच राहिलं आहे करावं. तेच एकदमच सगळंच बाहेर सामान दिसलं की लगेचच वाटतं यू कितीच काम करायचं आहे, अजून भरपूर आहे, एवढं कधी करणार मी, असं होतं. त्यामुळं काय करायचं, थोडं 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 काढून करायचं. एकदमच पसारा करत बसलं की मग ते नकोच वाटतं करायला. आणि मग ते इकडं तिकडं करायला पण येत नाही. सगळं सामान काढलं की मग कुठलं सामान कुठं होतं ते पण जमलिंग होतं सगळं. त्यामुळे एक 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 करत असते. आता तुम्ही बघू शकता मी एक वर एक वर किती कप्पे साफ केले, पण कट्ट्यावर पण काही सामान नाही. घेतलेल्या वस्तू जिथल्या तिथं ठेवत असते. आता राहिलेले आता चमचे वगैरे आहेत, पळी उलतण आहे, त्यांना काही मी आज लगेच ठेवणार नाही, कारण तो मला कप्पा मी साईडलाच काढून ठेवला आहे. आणि तो कप्पा मी घासणार आहे आणि घासून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे राहतं थोडं, घासायचं आणि रात्रभर त्याला बाहेर तसाच ठेवायचा. मग ते पाणी जे काय आहे ते सगळं वितळून जातं आणि कप्पा एकदम वाळून गेला की नंतर मग मी त्याच्यामध्ये कप्पा ठेवून चमचे वगैरे ठेवणार आहे. आता जे बाकीचं आहे, आता इथं खालच्या कप्प्यात मिक्सर वगैरे होता तर मिक्सरला पण काढला साईडला. आणि होतंच की आता आता एवढं किचनचे ट्रॉल्यांची साफसफाई चालली आणि मिक्सर तर कशाला, म्हणून मिक्सरवरून पण थोडाफार हात फिरवून घेतला. आणि कप्पा पण चालला आहे घासायचं. थोडं थोडं जरी म्हणलं तर भरपूर असा वेळ आहे तर जातोय. साबण पण भरपूर लागतोय, लागतोय म्हणजे काय घालवायचा साबण, असं घासून घासून काढायचं सगळं व्यवस्थित. कधीतरच महिन्यातून, सव्वा महिन्यातून किंवा दीड महिन्यातून एकदा साफसफाई असते. त्यामुळं कसं वाटतंच की आता सारखं सारखं तर आपण काही करत नाही, त्यामुळं एकदाच करायचं पण चांगलं मन लावून करायचं, म्हणजे कसं चकाचक दिसतंय. आणि चांगलं आता स्वच्छ केलं ना तर नंतर ते आरामात एक महिना किंवा एक सव्वा महिनापर्यंत स्वच्छ पण राहतं. आताच थोडंसं वरवर केलं की मग ते नंतर लगेचच पटकन घाण पण होते. त्यामुळं करताना जरा चांगलं व्यवस्थित केलं की मग जास्त दिवस किचन घाण पण होत नाही, ट्रॉल्या घाण पण होत नाहीत, असं असतं माझं. त्यामुळं आता मला भांड्याचं कपाट पण आहे, त्याला पण घासून घ्यायचं आहे. मग मी काय करत असते, माझ्याकडे काही तशी पण जास्त भांडी नाही, थोडीच आहेत, एक 4 माणसं जेवण करतील एवढी भांडी आहेत. त्यामुळं कधी कधी काय करत असते मी, सकाळचा नाश्त्याची भांडी, दुपारचं जेवण झाले की दुपारची भांडी, माझ्याजवळ एक स्टँड आहे, त्या स्टँडमध्येच भांडी सगळी एकत्र ठेवायची आणि मग ते कपाट वगैरे आहे तर त्याला पण घासून घ्यायचं. आता ते पण घाण होत आले, त्याला पण घासायचं आहे. सगळं एकदमच करत नाही मी, सगळं एकदम पण केल्यावर जास्त काम केल्यासारखं वाटतं. त्यामुळे एका वेळेस एकच करायचं. किचनच्या वेळेस आता हे ट्रॉल्याच करून घ्यायच्या आणि नंतर आता जे कपाट आहे त्याला पण आता ह्या 1-2 दिवसामध्ये त्याला पण करून घ्यायचं पूर्ण. आणि गावाला तर गेली आणि गावावरून आल्यावर पण नंतर मला पण असे किचनचं सगळं स्वच्छच करावं लागते.
लगेचच मग ते घाण होते आणि बंद जरी असलं तरी पण थोडासा वास वगैरे येतो आणि ते मग नको आणि घ्यायला पण तसं आवडत नाही मला. मी आले की गावावरून पण आले की भांडी वगैरे जे आहेत तर त्यांना सगळे मी घासत असते आणि मगच स्वयंपाक वगैरे करायला घेत असते. आता करायला लागले हा वरचा कप्पा. तर ह्या कप्प्यामध्ये डाळी, साखर, तेल, नंतर जे काय चहापत्ती वगैरे जे स्वयंपाकाचं काय असतं तर ते सगळं इथंच ठेवलेलं असतं माझं. आणि हा कप्पा पण सगळ्यात जास्त ह्याचा पण वापर होतो, त्यामुळे हा पण जास्त घाण होतो, त्यामुळे ह्याला पण कसं जास्त वेळ जातो. खरं तर ह्या कप्प्याला आणि जो मी चमचे उलतण वगैरे ठेवतो तो कप्पा सगळ्यात जास्त हे दोनच घाण होते, कारण ह्याचा जास्त वापर असतो. बाकी काय मी जास्त वापर वगैरे करत नाही. सगळ्यात लास्टचा कप्पा आहे तर ते जे काय डाळी, मीठ काय असतं, एक्स्ट्राचं जे काय सामान असतं तर ते मी त्याच्यात ठेवत असते. त्याला पण साफ करताना सगळं परातीमध्ये भरून साईडला ठेवलं आणि मग तो पण साफ स्वच्छ करून घेतला, घासून घेतला, पुसून घेतला. आणि ते सामान पण आता उद्याच ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये डाळी, साखर आहे, ते कप्पा काय पूर्ण एवढा काय वाळणार नाही ते मला माहिती आहे. त्यामुळं सगळं स्वच्छ एकदम वाळून कोरडा झाला की मग दुसऱ्या दिवशी ठेवायचं, नाहीतर ओल्यामध्ये ठेवल्यावर ते खराब पण होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मी काय करते, जे खराब होणारे ज्या वस्तू काय आहेत तर त्या मी लगेच ठेवत नाही. आता पोळपाट बेलणं ते काय थोडंफार ओलं असलं ठेवलं तरी चालते, त्याला काय होत नाही. खिसणी वगैरे होती ती पण मी लगेचच ठेवली. तसं डाळी वगैरे थोडंफार ओलं असलं त्याला ठेवलं की मग त्याला भुरा किंवा जाळी वगैरे लागते, त्यामुळे मी चांगलं व्यवस्थित वाळलं की दुसऱ्या दिवशीच ठेवायचं. आता इथं पण ज्या काही भरण्या आहेत त्यांना साईडला काढलं, त्यांना आता हे पहिला कप्पा स्वच्छ घासून घ्यायचा. घासून झाल्यानंतर मग ज्या भरण्या आहेत त्यांना पण थोडंफार पुसायचं आणि मग ठेवायचं. मी कसं कप्पा स्वच्छ करायला घेतलं की त्याच्यामध्ये भरण्या वगैरे आहेत त्याच्यावरून पण ओला कपडा करायचा आणि ते पुसून घ्यायचं. म्हणजे कसं कप्पा पण स्वच्छ दिसतोय आणि भरण्या पण स्वच्छ दिसतंय आणि ते आपण बघितलं की अजूनच जास्त स्वच्छ दिसतं, म्हणून असं करत असते मी. तर आता एवढं सगळं करायचं म्हटलं तर भरपूर असं हे होतं. जेवण अजून झालं नव्हतं, आता कामं करून करून जरा भूक लागते, मग नंतर जेवण करायचं. जेवणाला आता हे सगळं मला असं वाटलं की होईल पटकन, पण काय पटकन झालं नाही, त्यामुळे जेवायला थोडा लेटच झाला होता. संचितला पण अजून काही चारून घेतलं नाही, म्हणून म्हणलं आता पटपट पटपट हे आहे तर करून घ्यावं आणि नंतर मग करून घ्यायचं.
जेवण
झालं काय आता जास्त वेळ लागत नाही, थोडंच राहिलं आता. इतर वेळेस काय करत असते म्हणजे याच्या अगोदर वगैरे ज्यावेळेस मी किचन ट्रॉल्यांची साफसफाई करायला घेते त्यावेळेस सुरुवातीतून करत असते आणि हे झालं की नंतर मग खालच्या साईडला ट्रॉल्या वगैरे क्लीन करून घेत असते. पण ह्या वेळेस काय केलं मी, म्हणलं पहिला ट्रॉल्या स्वच्छ करून घ्यावेत आणि नंतर हे वरचा कप्पा. असं मला वाटलं की हा कप्पा जरा स्वच्छ करायला जास्त वेळ जातो आणि नंतर मग जास्त वेळ होतो का काय असं माझा समज होता. पण असं काही नाही, सुरुवात कुठून जरी केलं तर टाईम जायचा तेवढा जातोय आणि असं मला कळलं आजच्या साफसफाईमधून. आणि मी कसं ज्यावेळेस किचनच्या ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करायला घेते त्यावेळेस मी घड्याळामध्ये टाईमच बघत असते, कितीला स्वच्छ केलं आणि झाल्यावर पण टाईम बघत असते. त्यामुळं कसं मला माहिती होतं की 1 तास सव्वा तास तर सहजच जातोय. किती पण पटपट करा आणि किती पण फास्ट करायचा जरी प्रयत्न केला तर सहजच तेवढा टाईम आहे तर जातो.
झालं आता सगळी कपाट वगैरे सगळं स्वच्छ पुसून झालं. गॅस वगैरे पण आता काही गॅस तर काही नव्हताच, मगाशी स्वयंपाक केलाच पुसून घेतला होता, थोडंसंच स्वयंपाक केला होता. त्यामुळं संचितच चाललंय झालं का नाही मम्मा, चला जेवण करूया असं म्हणतोय आणि मारून पण गेला मला, किती वेळ झालं चालू आहे म्हणतोय तुझी साफसफाई. नंतर अजून चालूच होती साफसफाई करायची, तोपर्यंत अजून लक्षात आले की वरचा कप्पा तर स्वच्छ केलाच नाही साईडचा. होतं काय पटपट करायची गडबड असते, त्यामुळं काही कळतच नाही झालं की नाही. अलीकडचा कप्पा स्वच्छ केला आणि मग गॅस पण कट्टा पण पुसून घेतला आणि पुसत पुसत नंतर लक्षात आले की पलीकडच्या साईडचा पण कप्पा आहे तो राहायला स्वच्छ करायचा, त्यामुळे त्याला आपलं चालले वरवरच केला स्वच्छ, तो काही जास्त वापरात नसतो आणि वापरात नसल्यामुळं काय साहजिकच आहे जास्त घाण पण होत नाही, त्यामुळे त्याला फक्त कपड्यांनी पुसून घेतला, काही घासून वगैरे घेतला नाही. आणि भरण्या मी ह्याच्या अगोदरच घासून घेतल्या होत्या, त्यामुळे भरण्या पण काही जास्त नव्हत्या घाण झाल्या, त्यामुळे पुसून पण घेतल्या नाहीत, काहीच नाही. चला तर आजच्या किचन ट्रॉल्यांची साफसफाई तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.